हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. ज्या स्त्रिया हरतालिका व्रत करत नाही आणि फुलेरा बांधण्याचे सात फळे आहेत. ज्या स्त्रिया व्रत करत नाही तर त्यांनी आपल्या कॉलनीमध्ये, सोसायटीमध्ये हरतालिका तीज व्रत होत असेल तर दोन तीन मिनिटं तिथे जाऊन दर्शन जरूर करावे. भोलेनाथ आपल्याला अखंड सौभाग्य प्रदान करेल आणि आपल्या मनातील कामना पूर्ण करतील. सगळ्यात जास्त जरुरी आहे, जर आपण हरतालिका पूजन करत आहे तर त्यामध्ये सगळ्यात जास्त जरुरी आहेत की भगवान शंकर जिथे विराजमान आहेत किंवा भगवान शंकर जिथे विराजमान होत आहेत तर त्यांच्यावरती त्यांच्या कन्या असणे जरुरी आहेत, म्हणजेच वरती फुलेरा बांधणे जरुरी आहे. तर हरतालिकेच्या दिवशी स्त्रिया मुली जेव्हा पूजा करतात तर आपण जे वारू वाळूचे शिवलिंग तयार करतो त्यावरती जलाधारीऐवजी फुलारा बांधला जातो, म्हणजेच फुलांच्या माळा बांधल्या जातात. कमीत कमी पाच माळा असाव्यात, पाच पेक्षा जास्त असेल तरीही चालेल, पण पाच पेक्षा कमी नसाव्या. भगवान शंकरांच्या पाच कन्या आहेत. हरतालिकेच्या व्रताच्या उद्यापनामध्ये सगळ्यात मुख्य गोष्ट काय असते, जी ही वस्तू आपण दान देत आहेत, समर्पित करत आहेत. हरतालिका व्रतामध्ये जेही समर्पित करत आहेत त्याच पाच असायला पाहिजे. फुलेरा बांधण्याचे सात फळ आहेत. पहिले आहेत जी स्त्री व्रत करत नाही, व्रत करत असलेली आहेत, तिचा व्रतक्रम चालू आहेत. व्रतामध्ये समजा एखाद्या कारणाने, आजाराने किंवा एखाद्या कारणाने, मासिक पाळी, सुतक ह्या कारणाने ती स्त्री पूजा करू शकत नसेल आणि तिने केवळ फुलेराचे दर्शनही केले, आपल्या पलंगावर पडूनही तिने फुलेराचे दर्शन केले तर त्या स्त्रीला हरतालिका व्रताचे फळ प्राप्त होते. दुसरे आहेत, एखाद्या स्त्रीला संतान नसेल, सात आठ वर्षापासून दहा वर्षापासून त्या फुलेराचे मात्र स्मरण करून एक पुष्पही हळदी कुंकू लावून त्या फुलेराचे स्पर्श करून भगवान शिवांच्या शिवलिंगावर अर्पण करून दिले आणि विनंती करून गेली तर पुढचा फुलेरा ती स्वतः बांधते, तिच्या गोदीमध्ये संतान येतेच. हे फुलेराचे महत्त्व आहे. ज्या स्त्रियांना वीस तीस वर्ष होऊनही संतान नसेल तर जे फुलेराच्या खाली जे कनेरचे फूल लावले असेल त्याचे दर्शन करावे. तिसरे, आपण काही दान, गाय दान हरतालिकेच्या पूजेच्या पुस्तकामध्ये लिहिलेले आहेत की ब्राह्मण देवतांना हे दान करावे, असे दान करायचे आहे. तर एखादा गरीब आहेत, साधारण आहेत, नाही देऊ शकत तर काय होते, आपण गाय दान करू शकत नाही, स्वर्णदान करू शकत नाही, आपण वस्त्रदान करू शकत नाही, मुद्रादान करू शकत नाही, आपण अन्नदान करू शकत नाही, आपण ही सर्व दान करू शकत नसेल तर शिवमहापुराण कथा सांगते की तिसरे फळ फुलेराचे आहेत. मात्र फुलेराचे दर्शन स्पर्श केल्याने सर्व दानाचे पुण्य त्याला प्राप्त होतात. हे तिसरे फळ आहेत.
चौथे फळ आहेत हरतालिकेचे महत्त्व. ज्या कुमारिका मुली हरतालिकेचे व्रत करतात, पहिल्या वेळेस हरतालिका तीज व्रत करतेस किंवा हरतालिका उद्यापन करते किंवा एखाद्या कारणाने शरीर असे राहिले नसेल की बिना पाण्याचे राहू शकत नाही, तर दोन थेंब तिने पाणीही पिले किंवा काही कारणाने एखादी चूक झालीही असेल, मात्र फुलेराचे दर्शन केल्याने ती चुकी भगवान शंकर स्वीकार करून तिला क्षमा करतात. हे चौथे फळ आहेत. फुलेराचे पाचवे वर्णन केलेले आहे. तर आपण काशीला जाऊ शकत नसेल, सोमनाथला जाऊ शकत नसेल, आपण एखाद्या ठिकाणी जाऊन एकांतामध्ये भगवान शंकराचे स्मरण करत असेल, समजा आपल्याला एकांतामध्ये बसून भगवान शिवांची भक्ती करायची असेल, एखाद्या मंदिरामध्ये देवालयामध्ये भक्ती करायची आहे, फुलेराचे मात्र दर्शन केल्याने, ते पूजन स्मरण केल्याने त्या भक्तीचे फळही आपल्या आपल्या खात्यामध्ये येते. फुलेराचे सहावे वर्णन केलेले आहेत. पार्वती माता गुफामध्ये जाऊन भगवान शिवांची पूजा स्मरण करत होती आणि आपल्या मैत्रिणीसोबत बसून भगवान शंकरांचे स्मरण केले, त्याचे फळ पार्वतीला मिळाले. तर आपण कोणत्याही गुफामध्ये जाऊ शकत नाही किंवा जंगलामध्ये जाऊ शकत नाही, तर ह्या फुलेऱ्याच्या मध्ये भगवान शंकरांचे पूजन अर्चना करतो, आराधना करतो. हरतालिकेच्या दिवशी फुलेराच्या खाली भगवान शंकरांचे पूजन करतो, तर आपल्याला वनामध्ये केलेले भजन पूजनाचे फळही प्राप्त होते. सातवे फुलाराचे महत्त्व आहे की तर हरतालिकेच्या दिवशी आपल्या हातामध्ये एक लोटा जल घेऊन सात वेळेस थोडे थोडे जल उत्तरेकडे तोंड करून, दक्षिणेला बसून उत्तरेकडे तोंड करून सात वेळेस जल अर्पण केले जाते. सात वृक्षाची पाने तोडून भगवान शिवांना अर्पण केली जाते. कितीही कष्टाची वेळ चालू असेल, ती कष्टाची वेळ कटल्याशिवाय राहत नाही आणि चांगली खबर मिळाल्याशिवाय राहत नाही. काही ना काही चांगले जरूर मिळते. हे फुलेराचे सातवे फळ आहेत. जो फुलेरा आपण बांधलेला असतो, तर आपले पाच वेळेस पूजन झाल्यानंतर विसर्जन करण्यासाठी जाशाल. पाचवी आरती जेव्हा पूर्ण होईल, बाबांची प्रार्थना वगैरे झा सर्व झाल्यानंतर आपण सिंदूर अर्पण केल्यानंतर आपल्याला लावल्यानंतर पूर्ण क्रम झाल्यानंतर पूजन झाल्यानंतर भगवान देवादिदेव महादेवांना विसर्जन करण्यासाठी जाशाल, त्याच्या पहिले फुलेरा खोलून घ्यावेत. फुलेरामध्ये जेवढे फुल पान लावलेले आहेत, जरुरी नाही आहेत की कोणतेही पान लावायचे आहेत, फूल लावायचे आहेत. जे फुलं आपल्याकडे आपल्याला मिळेल ते लावायचे आहेत. आंब्याचे पानं आणि अशोकाचे पानं जरूर लावावेत. फुलेऱ्यामध्ये शमीचे पाने लावत नाही. तर आरती पूजन झाल्यानंतर देवाला विसर्जनाआधी तो फुलेरा काढून घेऊन खाली उतरल्यानंतर माता पार्वतीला विनंती करावी की हे मा, हे मा, जसे आपले अखंड सौभाग्य आहे, आपल्या हातामध्ये भरून भरून बांगड्या आहेत, मस्तकावर चुनरी आहेत, माथ्यावर बिंदी आहेत, बांगेमध्ये सिंदूर आहेत. हे माता, अशी कृपा कर की मीही हरतालिकेचे व्रत केले आहेत, माझ्याही हातामध्ये भरून भरून बांगड्या राहो, भांगामध्ये सिंदूर राहो आणि मस्तकावर बिंदी राहो, अशी कृपा माझ्यावरही कायमस्वरूपी राहू देत. प्रणाम करून हरतालिका तीज फुलेरा शिवलिंग नदी, तलाव, विहिरीमध्ये विसर्जन करावे. फुलेरा कसा बनवावा? हरतालिका तीजच्या दिवशी आपण वाळूचे शिवलिंग बनवल्यानंतर त्यावर फुलेरा कसा तयार करून लावावा? तर आपण जिथे शिवलिंग ठेवणार आहे तिथे वरती फुलेरा बांधण्यासाठी पंखा किंवा काहीतरी वस्तू असावी आणि त्याला एक दोरी बांधवावी आणि तो फुलेरा शिवलिंगावर लावावे. हा फुलेरा भगवान शंकराचा अखंड सौभाग्य देणारा फुलेरा असतो. माता पार्वती उमा कात्यायनी देवीने स्मरण केलेले फुलेरा शिवलिंगापासून थोडा उंच लावावे, जेणेकरून आपल्याला पूजा करता येईल. जशी शिवलिंगावर जलधारी लावलेली असते तसे फुलेरा लावावा. तर फुलेरा फुलेरा तयार करताना एखादे गोल आकाराचे किंवा चौकोनी वस्तू घ्यावी आणि तिच्यामध्ये आपल्याला फुलांच्या माळा लावता येईल अशा प्रकारे गोल असे एखादी वस्तू तयार करून घ्यावी आणि त्यामध्ये आपल्याकडे जेही फुलं असतील त्या फुलांचे पाचपेक्षा जास्त छोट्या छोट्या माळा बनवून लावाव्यात. त्यात आंब्याचे पानं, अशोकाचे पानं असेल तर तेही लावावे आणि फुलोरा तयार करून घ्यावा आणि तो हरतालिका पूजा करण्याच्या आधी आपण जे वाळूचे शिवलिंग तयार केले आहेत त्यावर लावावे. हरतालिका तीजच्या दिवशी फुलेराचे खूप महत्त्व आहे.